नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी बालभारती यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 3 आम्हालाही हवाय मोबाईल हा पाठ पाहणार आहोत. आता नक्की या पाठामध्ये कोणाला मोबाईल आहे ते आपण पाहणार आहोत. बघा, आजकाल मोबाईल लहान मुलापासून अगदी लहान बाळापासून ते म्हाताऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये मोबाईल दिसतो. आपल्या घरामध्ये प्रत्येकाचे अँड्रॉइड मोबाईल आहे. बरं, एक नाही, प्रत्येक व्यक्तीजवळ मोबाईल आहेत, कारण मोबाईल हा सतत आपणाला उपयोगी पडत असतो. जसे मोबाईलचे काही चांगले फायदे आहेत तसे काही दुष्परिणाम देखील असतात, काही वाईट परिणाम देखील होत असतात. तरी देखील आपणा सर्वांना काय हवा आहे? मोबाईल. नक्की या पाठामधील मुलीला मोबाईल कशासाठी पाहिजे ते आपण पाहणार आहोत. मोबाईललाच मराठीमध्ये काय म्हणतात? भ्रमणध्वनी. तर आपण हा पाठ पाहण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरू करूया आजच्या पाठाला, आम्हालाही हवाय मोबाईल. पहा, माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाहीस का म्हणालीस? मग मलाही सगळ्यासारखा एक छानसा मोबाईल पाहिजे की नाही? या पाठामध्ये एक छोटीशी मुलगी आहे, ती तिच्या आईकडे काय मागत आहे? मोबाईल. का मागते आहे? तर ती सांगते की आता मी काय झालेली आहे? मोठी झालेली आहे, त्यामुळे मला काय पाहिजे? मोबाईल. आणि कशासाठी म्हणजे काय? बोलण्यासाठीच ना असतो फोन. वाह, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. ती मुलगी काय सांगते, कशासाठी मोबाईल असतो आई? बोलण्यासाठी. तुला एवढंसं माहीत नाही बोलण्यासाठी मोबाईल असतो? ताईने मागितला तर तुम्ही तिला लगेच देतात. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबाकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणजे गरज काय त्याची? तिच्या पप्पाकडे दोन मोबाईल आहेत आणि ती सर्वांना, तिला पण मोबाईल पाहिजे तेव्हा सांगतात की तुला काय गरज आहे, तू छोटी आहे असे सांगतात. त्यामुळे ती सांगते की मी मोबाईल मागितला की सर्वजण मला म्हणतात की गरज काय त्याची तुला. आता पुढे पाहूया. ए तायडे, उगीच काही बोलू नकोस हं. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? बघा, तायडे म्हणजे तिची मोठी बहीण, तिला ती तायडे म्हणते. तिला सांगते तू मध्ये मध्ये बोलू नको, तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी तुला काही सांगितलं का? आता मला पण मोबाईल पाहिजे. हो हो, आम्हालाही महत्त्वाचे कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच का गं? बोलण्यासाठी काय करावं मग? बघा, ती मुलगी सांगते की मला देखील काही कामं आहेत महत्त्वाची, जशी तुम्हाला असतात तशी मला देखील महत्त्वाचं बोलायचं असतं. मी कधी कधी दादाचा फोन घेते, काय फक्त गेम खेळण्यासाठी नाही, मग बोलण्यासाठी काय करायचं मी? म्हणून मला काय हवं आहे? मोबाईल हवा आहे, अशी ती छोटीशी मुलगी सांगत आहे.
पुढे, आई पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय, मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलायला किती मजा येईल. बघा, पुढल्या महिन्यामध्ये तिचा काय आहे, वाढदिवस आहे आणि तिला मोबाईल कशासाठी पाहिजे, तिचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना वाढदिवसाच्या पार्टीसाठी बोलवण्यासाठी तिला तो मोबाईल पाहिजे. अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे ना गच्चीवर, तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते, बाय. बघा, ती जसं की तिच्या हातामध्ये आता फोन आहे अशी ती नाटक पण करत आहे, ॲक्टिंग पण करत आहे आणि सांगत आहे की सर्व मित्रांना उद्या माझा बर्थडे आहे, तुम्ही माझ्या घरी या, आपण गच्चीवर काय करूया, बर्थडे साजरा करूया, पार्टी करूया, धमाल करूया, असे ते मित्रमैत्रिणींना फोनवर बोलते आहे. अशी ॲक्शन देखील ती काय करत आहे की तिला मोबाईल कशासाठी पाहिजे हे तिच्या आईला ती पटवून सांगत आहे. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यायला लागली तर उगीच बोलणे ऐकावे लागतात सरांची. मग ती सांगते की असं फोनवर मित्रांना बोलायला किती छान वाटतं, आणि समजा मला शाळेतून कधी सुट्टी घ्यायची असेल तर मग कसं बोलायचं सरांना. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसा सरांना शाळेतून फोन करायचा. आता बघा, सरांना फोन करायचा जसं पप्पा घरातून फोन करतात. कशासाठी सरांना फोन करायचा की आज माझी तब्येत बरी नाही किंवा मला आज शाळेत यायचं नाही असं सांगण्यासाठी तिला फोन पाहिजे. आता ती फोन कशी करते ते पण आपल्याला दाखवलेलं आहे. पहा, हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का, जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत, thank you sir. पहा, ती जशी तिच्या हातामध्ये आता मोबाईल आहे आणि ती सरांना कशी फोन करेल हे देखील दाखवत आहे की गुड मॉर्निंग सर, मला आज सुट्टी पाहिजे, एक महत्त्वाचं काम आहे आणि मी उद्या नक्की शाळेत येणार, असं ती मोबाईलवर बोलणार आहे. यासाठी त्या छोट्याशा मुलीला मोबाईल पाहिजे. खूप कामं करता येतात अशी, तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना, ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का गं. ती मुलगी सांगते की मला खूप कामं करायची आहेत मोबाईलवर, तू बाबांना सांग, तू जेव्हा ताईला मोबाईल घ्यायचा होता तू तर सांगितलं होतं ना बाबांना, मग मी ताई तुझी लाडकी आणि मी तुझी काय दोडकी, दोडकी म्हणजे न आवडती आहे का, असं ती मुलगी तिच्या आईला सांगत आहे. आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? ती सांगते आई तुझ्याकडे मोबाईल नाही म्हणून मला पण नको का? अगं माझा मोबाईल आला की आपण दोघेही वापरू नक्की. बघा, ती आईला सांगते तुझ्याकडे मोबाईल नाही ना, मग आपला मला मोबाईल घेऊन दिला तर आपण तो दोघेही मोबाईलचा काय करूया, वापर करूया. आता आजी तू नको आईला रागावूस, काय म्हणतेस, तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. ती मुलगी बोलते आहे स्वतःशी अशी की आजी तू आम्हाला रागवू नको, आईला पण रागवू नको की मला मोबाईल घेऊन दिला किंवा मोबाईल घ्यायला सांगितला, आणि असं पण म्हणू नको की छोटी मुलं मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं त्यांना, म्हणजे खूप वेळ मोबाईलवर बोलतात म्हणून आजी रागवेल अशी ती आजीला सांगत आहे. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो, पहा, मोबाईलमुळे काय करता येतं? कोणालाही संपर्क करता येतं असं त्या मुलीचं म्हणणं आहे. त्यासाठी तिला मोबाईल पाहिजे आहे. दादा तर सारखं मित्रांना सांगतो. काय सांगतो दादा तिचा मित्रांना? अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. दादा तिचा सांगतो मित्रांना की मी ग्रंथालय म्हणजे काय करतो, लायब्ररीमध्ये अभ्यास करत आहे असं तो त्याच्या मित्रांना फोनवर सांगतो. असं ती मुलगी सांगते. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही मुलं नाही करणार. पहा की दादा ते मित्रांना सांगत असतो फोनवर की मी ग्रंथालयामध्ये बसलो, म्हणजे खोटं सांगत असतो. तिचं म्हणणं आहे की मोठी माणसं करतात, खोटं बोलतात फोनवर, पण मी असं करणार नाही. पुढे सांगते, देऊन तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात, पप्पांना तर सांगा, बघू काय होतंय ते. आणि ती आईला सांगते की आजीला सांगते की अगोदर मला मोबाईल तर द्या, मी मोबाईलवर कशी बोलेल, खोटं बोलेल का, मोबाईलचा किती वापर करेल हे तुम्हाला नंतर समजेल ना, म्हणून पप्पांना सांगा, बघू काय होतंय ते, असं ती मुलगी या पाठामध्ये म्हणत आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपण पाहिलं, ही छोटीशी मुलगी आहे, तिला हवा आहे मोबाईल. कशासाठी मोबाईल हवं? तर आपण तिला पाहिलं की तिला तिच्या मित्रांना बर्थडे पार्टीसाठी बोलवायचं आहे, त्यासाठी मोबाईल आहे. तिला काही महत्त्वाची कामं असतात, त्यासाठी तिला मोबाईल हवा आहे. ती सांगते मला फक्त गेम खेळण्यासाठी नाही, तर मला देखील महत्त्वाची कामं असतात. एवढंच नाही तर कधी अचानक शाळेमध्ये सुट्टी घ्यावी लागते, मग त्यावेळेस सर रागावतात, तर मी देखील पप्पासारखं, पप्पा कसे ऑफिसला फोन करतात तसं मी देखील सरांना फोन करून सुट्टीविषयी मागणी करणार आहे. तसेच सांगते की आई तुझ्याकडे मोबाईल नाही तर आपण दोघे मिळून मोबाईल वापरूया. आणि मोबाईल फोनमुळे इतरांना काय करता येतो, संपर्क करता येतो. दादासारखं मी खोटं बोलणार नाही असं देखील ते तुम्हाला सांगते. म्हणजे तिला मोबाईलवरील सर्व कारणासाठी तिला काय पाहिजे होता, मोबाईल. तर अशा प्रकारे आम्हालाही हवाय मोबाईल या पाठामध्ये आपण त्या छोट्याशा मुलीला मोबाईल कशासाठी पाहिजे हे आपण पाहिलं. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, मोबाईल आजकाल सर्वांना मोबाईल पाहिजे असतो. मोबाईल ही अशी एक वस्तू आहे, जर तिचा तुम्ही चांगला वापर केला तर तिचा खूप फायदा होतो. पण आजकाल आपण मोबाईलमुळे कितीतरी आपल्याला अनेक गोष्टी न समजणार नाहीत, त्या आपण घरी देखील पाहू शकतो. शाळेमध्ये शिकवलेल्या पाठ पुन्हा देखील आपण मोबाईलवर पाहू शकतो, किंवा शाळेवरचा बराचसा अभ्यास आपल्याला मोबाईलवर पाहायला मिळतो, किंवा चांगल्या प्रकारे आपण एकमेकांची खुशाली विचारू शकतो मोबाईलवर. म्हणजे मोबाईलचा जर कमी आणि चांगला वापर केला तर मोबाईल खूप अतिशय फायदेशीर आहे. पण जर सततच मोबाईल वापरला तर अनेक आजार होण्याची देखील शक्यता असते. लहान मुलांचे डोळे खराब होण्याची शक्यता असते, पाठीचे मानाचे आजार होऊ शकतात. आणि काही काही लोक आपण पाहतो मोबाईलवर बोलतात चालताना, गाडी चालवताना, त्यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता असते. काही काही मुलं मोबाईलवर रात्रंदिवस गेम खेळतात, त्याच्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडतं. म्हणजे मोबाईलच्या आहारी जाणं हे देखील चुकीची गोष्ट आहे. जर तुम्ही मोबाईलचा वापर चांगला केला तर मोबाईल अतिशय फायदेशीर आहे. तुम्हाला देखील मोबाईल हवा असेल तर तुम्ही मात्र जेव्हा तुम्ही पूर्ण शिक्षण घेऊन मोठे होतील तेव्हा मात्र तुम्ही मोबाईल घ्या आणि त्याचा चांगला वापर करा. आशा आहे तुम्हाला सर्वांना आम्हालाही हवाय मोबाईल हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तुम्हाला जर हा पाठ समजला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच भेटूया पुन्हा एकदा नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.